नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत की सहावारी साडीपासून नऊवारी साडी कशी नेसायची याबद्दलचाच आजचा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक करा. आता जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. साडीचा असा थोडासा भाग बाजूला काढायचा आहे आणि त्यानंतर साडी गोल गुंडाळून दोन गाठी मारून घ्यायच्या आहे. आपण साध्या गाठी जसं मारतो तशा प्रकारच्या एकावर एक दोन गाठी मारून घ्यायच्या आहेत. नऊवारी साडी असल्यामुळे आपल्याला लेगिन्स वेअर करायचा आहे. तुम्ही फुल लेगिन्स घालून ती फोल्ड करून वरती घेऊ शकता, अदरवाईज 3/4 जी लेगिन्स आहे तीही तुम्ही वेअर करू शकता. तर आता साडीचा हा जो भाग आहे त्याच्या आपल्याला प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. राईट साईडने मी प्लेट्स करायला घेतलेल्या आहेत आणि जसं आपण साडीची पिन करताना प्लेट्स करतो अगदी त्याच प्रकारे प्लेट्स करून घ्यायच्या आहेत आणि त्या सगळ्या एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. या प्लेट्स एकसारख्या केल्यानंतर त्या दोन्ही पायांच्या मधून अशा बॅक साईडला घेऊन साडीमध्ये टक करायच्या आहेत, खोचायच्या आहेत आणि पुन्हा एकदा थोडंसं सारखं करून घ्यायचं आहे. आता ही जी उरलेली साडी आहे ती देखील दोन्ही पायांच्या मधून आपल्याला मागच्या साईडला काढून घ्यायची आहे आणि याच्या पदराकडचा जो भाग आहे त्याच्या देखील आपल्याला प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. जसं आपण नॉर्मल साडीला पिनअप करतो त्याप्रमाणेच आपल्याला प्लेट्स घालून पिनअप करायचं आहे. याही प्लेट्स आपल्याला एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जितका पदर हवा आहे त्या पद्धतीनेच तुम्ही या प्लेट्स अरेंज करायच्या आहेत. आणि साडी पिन लावून घ्यायची आहे. तुमच्या इच्छेप्रमाणे उंचीप्रमाणे तुम्हाला पदर काढून घ्यायचा आहे आणि इथे एक सेफ्टी पिन लावून मी सिक्युअर करून घेत आहे. आता जो पुढचा भाग आहे तो व्यवस्थित करून ही जी एक्स्ट्रा साडी राहिली आहे ती मागच्या बाजूला अशी इथे टक करून पिनअप करून घ्यायचं आहे. यासाठी तुम्ही कोणाची मदत घेऊ शकता, कारण स्वतःलाच हे करणं जमणार नाही. ही लास्ट स्टेप होती. आता आपली साडी नेसून कंप्लीट झालेली आहे. आता मी तुम्हाला प्रॉपर रेडी होऊन दाखवते.
हे पहा, मी ज्वेलरी वेअर केलेली आहे आणि हेअरस्टाईलही केली आहे. नऊवारी साडी घातल्यानंतर जो लुक येतो अगदी तोच लुक तुम्हाला इथे पाहायला भेटेल. बऱ्याचदा काही जणींकडे नऊवारी साडी नसते किंवा असेल तरी एखादीच नऊवारी साडी आपल्याकडे असते आणि प्रत्येक ओकेजनला आपण ती सेम साडी रिपीट करू शकत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही सहावारी साडीपासूनही नऊवारी साडी नेसू शकता आणि प्रत्येक ओकेजनला वेगवेगळ्या साड्या वेअर करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.